नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे साऊथ इंडियन वडा सांबार रेसिपी. तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उडीद वडा करण्यासाठी 3 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर 500 ग्रॅम आहे. 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर पुरेसं पाणी ओतून 4 ते 5 तास भिजवून घेऊया. तर पहा, उडीद वडे करण्यासाठी आपण उडदाची डाळ 5 तासांसाठी भिजत ठेवलेली पाहू शकता तुम्ही, छान भिजली गेली आहे 5 तासामध्ये. डाळ जर आपण अशी हातात घेऊन जर नखाने कट केली तर आपोआप कट होते. हे पहा, याचाच अर्थ डाळ छान भिजली गेली आहे. पाणी काढून घेऊया. डाळीतून पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन स्मूथ अशी पेस्ट करून घेऊया. मिक्सरला बारीक करताना पाणी एकदम वापरायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. जेवढं शक्य होईल तेवढं कमी पाणी वापरून स्मूथ अशी पेस्ट करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने छान पेस्ट करून घ्यायची. मी फक्त 2 टेबलस्पून पाणी वापरलेलं. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही, छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. याच पद्धतीनं संपूर्ण उडीद डाळ आपण बारीक करून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीनं आपली संपूर्ण डाळ बारीक करून झालेली आहे. डाळ बारीक करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ 2 चमचे. 10 मिनिटं एकाच डायरेक्शनने फिरवून पीठ हलकं करून घेऊया. उडीद वडा करताना ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे.
तर पहा, पीठ आपण 10 मिनटं छान फेटून घेतल्यामुळे छान हलकं झालेलं आहे. तर पीठ अगदी आपलं हलकं झालं हे ओळखायचं कसं, तर एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपण जे तयार केलेलं पीठ आहे त्याचा एक गोळा सोडूया. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता पिठाचा गोळा पाण्यावर पूर्ण तरंगला जातोय. याचाच अर्थ आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. पीठ तयार करून घेतल्यानंतर उडीद वडे करण्याच्या अगोदर तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 1-2 तास पीठ भिजवून घेऊ शकता किंवा 1 तासभर पीठ भिजवून घेऊ शकता. मी 1 तासभर पीठ भिजवून घेते. हे पहा, उडदाच्या डाळीचं बॅटर आपण फेटून 1 तासासाठी भिजत ठेवलेलं, तर 1 तास झालेला आहे. यानंतर हवे असल्यास मिरची तुम्ही वापरू शकता. एक मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. अर्धा इंच अद्रक बारीक कट करून घेतलं आहे. 2 चमचे सुक्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ओल्या खोबऱ्याचे तुकडे तुम्ही घालू शकता. 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झालेलं आहे. अशा पद्धतीनं उडीद वडे करण्यासाठी आपलं बॅटर रेडी आहे. आपण उडीद वडे डीप फ्राय करून घेऊया. कढईमध्ये तेल ओतून तेल गरम करून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची. एका बाउलमध्ये पाणी घेऊन पाण्याने हात ओला करून घ्यायचा आणि आपण वड्यांसाठी जे बॅटर तयार केले ते बॅटर हातावर घेऊन हे पहा, अशा पद्धतीने अंगठ्याने मध्ये होल करून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं. प्रत्येक वेळी वडा तयार करताना हात ओला करून घ्यायचा.
एक 2 मिनिटानंतर वडे पलटी करून घ्यायचे. पण वडे पलटी करून घेऊया. पाहू शकता वडे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, काढून घेऊया. याच पद्धतीनं जेवढे हवेत आपल्याला वडे तेवढे वडे काढून घेऊया. राहिलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतरही करू शकता. वडे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, काढून घेऊया.
तर पहा, अशा पद्धतीने आपले संपूर्ण वडे डीप फ्राय करून झालेले आहेत. गॅस बंद करूया, वडे काढून घेऊया आपण. तर हे पहा, अशा पद्धतीने उडीद वडे आपले तयार आहेत. पहा, वडा पाहू शकता तुम्ही, खूप छान असा क्रिस्पी झालेला आहे. एक तोडून दाखवते, आतमधूनही पाहू शकता तुम्ही, वड्याला सुंदर अशी जाळी आलेली आहे. अगदी हलका आणि क्रिस्पी कुसकुशीत असा आपला उडीद वडा तयार आहे. तर अशी ही आपली साऊथ इंडियन डिश उडीद वडा सांबर चटणी रेसिपी तयार आहे.